मंडळी, आपली भाषा, आपली माणसं, आपलेच गर्व. आपला khandeshi Kissa या चॅनलला.
नाही वा, संध्याकाळी आज आहे ना पीठभरी मिरच्या आणि खिचडी बैरी द्या बरं. गैरा रोज होई का त्या पीठभरी मिरच्या खावाले. आया माय ते दान. आया माय, दान म्हण राहिनी तू नाही? मग आणि उरनी ते, तई कशी खाईलेस? तवई त्या माणसेच नाही ते वाटी उदे तिथंच नाही दोन्ही ना, को दान नी दोन मग बडा मटेरियल आहे घरमा. कांदा आहे, टमाटा आहे, बटाटा आहे, नेमन करजात जरा तिथी रीतीनं. नाही ते करतच शेणी, खातच शेणी. नाही, तुमना हातनी बी खाऊ द्या ना माय, मग कधी मधी खिचडी. आमना हातनी रोजच खातीस तुम्ही. मग तुमना हातनी कशा सवाद लागस बरं ते खाऊ द्या. का ब, मला काय रांधता नाही येस का मग? आओ, मी अशी रांधस ना बडा गावना रे काटोडी दिसू. हा, हाय मिठू आकाना नांदे लाग जात ना का तुम्ही? मग तुमले काय यस दोन्ही ते इचारता का त्या दोन्ही डंगरासले? कशी रांधले राय बरं मनवाला. मोठाले बी न धाकलाले बी. काना कोपरामा जाईस नाही का इचारती नाही तुम्ही? हा? गैरी बडाई करतीन त्या. तुमले काय यस पोकासले बो. जशी बोलामा पाशे नाही मिठू आका, तशी काममा बी पाशे. हा? या आज मिरच्या अशा करतो ना आम्ही. दगीच तू, तुमले काय येस? पीठभरी मिरच्या करती व तिथले ते ठिकाणा लावतीसच नाही. पण कशी आहे, माले घुसणं पडी म्हणून खाईले हो. कुडू मुडू तोंड करीत नाही वाकडं तिकडं. हा? अशी बात आहे का मग? दका मग आधी आम्ही रांधावतच नाही आज. हा? दखू द्या बरं तुमच्या हातने कशा मिरच्या लागतीस ते पीठभरी. हा? तुम्ही ते करा बरं दखू ना कशा लागतीस ते. आव दख ना मग, मीच रांधस. होय, खिचडी बी त्या पीठभरी मिरच्या बी. वा, तुम्ही दोन्ही दोन्ही दुसरा आवरील्या वा. आज म्हणा मोठा बी धाकला बी अशा वही केली ती. बाई कोणी बनायला शेतीस अशी. हा? आव, त्याच ती पहिले अशी खावानी टचक होती, तसे टचक ते बिघडू दिन तीच नाही म्हणे. कशा होतात म्हणा लेकरे लगीन मा आलं गलं. हा, आते वही चालणार त्या बोमिलना काळीच नाही ग, चोपटायल वांगा. शेकातच ना तोंड्याच वर ते जरा. हा? रांधण ठिकाणवर नाही, टुई टुई पाणी का टाकतीस बो, ठिकाण ना ठाव. अक्का, बोलायला जर गोत ना, तुमले तोंड की आमना वालं, अशा काय बोलतीस अशी? मग आमल्या जर बडा उचलना भेटस, शेंगदाणा पैन, तिखा पैन, कतई सवाद दी बरं, स्वतः ना कधी रांधतीस होती होलसेल मटेरियल टाकणं, सवादच दी ना ती वस्तू. मग काय सांगी राहिना होती ना आको. <laughs> आम्ही तुमले काय उचलणं थोडी दिसूत. मग आणि आको म्हणे गैर सवाद देस म्हणा वालं. सवाद नाही देवा का अक्का? सोडा ते बरं मोके चोके. मग आमना बी सवाद दी ना, अशी उचलणं देणं बंद कर द्या. हा, इतलता शेंगदाणा आणि डुबकं इतलं मोठं. ते टुई टुई पाणी नाही राहते, गट्ट बट्ट कदाई नाही. गट्ट बट्ट येऊच टाकत नाही ना. रांधाऊ का मग? करा खिचडी तुमना हातनीच खाणी शे आज, दकस बरं कितली बडायनी खिचडी असते. आव तूच दक आणि तू ना जाती होती तो उपाडा कर कर. हा, आव तू बी नाव काशी. हा, अशी का माय मग परदानीच लिहू द्या. आम्ही किचन मायना एंट्री सुद्धा करावत नाही. हा, डुक्यात सुद्धा मारत नाही दोन्ही देराण्या जेठाण्या. चाललो मी, काही बी करा न काही बी रावा, आयता ताटीवर भला तेवढा आमले. हा, मग का बनी?
बै साला, आज त्या अक्का रांद रहिनी बो.
हा, मग रे बा, तुमनी कुणी रांधाल घुसनो लेकऱ्या सोन मी. हा, माय म्हणता तिचा त्या बोंगाडीस ना आत ना म्हणा लेकरे काही काही किदरी जायला होतीन म्हणता. चाल, पीठभरी मिरच्या करी लिहू दे मिठू आकाल म्हणता. मग पीठभरी मिरच्या खिचडी ना दान वैरी येऊन उभा ती किचन मा. हा, तिथले म्हणता करा वहिनी जाण तुम्ही ना आराम. इतला जाणीलेत मी तुमच्या बायकोस ना. हा, तरी बी काय नाही, पान ना भाऊ उपकार तिथले. हा, म्हणा लेकरेतले ते भाऊ उपकार.
बै आज मग मजा आहे बो खावानी.
अरे म्हणा लाल. मन दादाले की रोज ना मनात नाही मिरच्या करेल होत्यात म्हणता. चाल बिन मन मोठाले आवडतीस म्हणता त्या मिरच्या. तू कोणीच बस ना बरं भाऊ. मग इथले बारा गावनी पायात मुळच म्हणता मन भाऊ वावर मा. मग काय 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 काम करस मग भाऊ, हात पाय तोंड धुईले राजा बटा आधी. मग पाणी देऊ का तुले?
काही नाही अक्का, पिली मी. उका तू पट्ट्या मिरच्या भरीले पुरा पाट्या. आणि वहिन्यात कमाल सांग बरं, मला अशी हुई जायले बै कदाय तोंडमा पडती नी कदाय नी. हा.
खरं रे म्हणा दादा, खरं शे हो का? आत्याच करत मी दा कितलं मटेरियल शे ना वलचेल त्या मा टाकेल म्हणतात चाल बी. त्याला आवडती जरा को गहू ना पीठ टाक, बाजरी पीठ, शेंगदाणा नो कूट, उगरं पीठ, हा, आणि मिरच्या बी ना बाबा अशा गावठी भेटी घ्यात बरं. इथल्या बडायने अशी दिसते बस. हा, पीठ बरी अशा सवाद देतीन ते काय सांगू तुले. तुने आता बट्टा जणेस नाही, चार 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 दरीत नाही लिहिली द्या. म्हणतो हो, 12 वरीस मा करी राहणू. हा.
बरं जाय अक्का.
मग दगा देताय साहेब, कितला डुप्लिकेट शे तर दगा दादा साहेब नी त्या. कधी तुमना रांधेल नी करी अशी बडाई करी का? मग यासले पारखच नाही शे हो बाई, यासले नाही त्यासले नाही. हा, कधी तुम्ही चांगला जपून रांधा का काय रांधा, कधी बी नाही दादा साहेब ना तोंडमाय निघणं. या तरी बरं आहे, पण यासना ते काहीच नाही. मग दका ते तुम्ही नच दका, तुम्ही उची बोया राही जाय शेतीस. जाओ माय, आपले काय असे बी शेणी त्या चांगलं म्हणते ना अशी. हा, आपला चांगला वसूल कदय कोणी नाव नाही ठेव, अशी कुठे जाय का? चांगलं येऊ का? ठेवू देऊ का नाव आहे? खातीन ते आपला जात ना ना पुढे. मिठू आका कोणती कायम पुरावशी असली. <laughs> शे का नाही? का वा? खाशात ना? का मिठू आकाल वापस लई ईशात देऊन करते. अव, ज्यानं जशी राहत ना तशा चावायतीन म्हणा लेकरे. तुमना का पाणी वा गणपती बिनपती टाकेल शे काय जाण? हाय मिठू आका पादडी जाण पाहिजे लवकर अशी. आव बंद करा. हा, हाय मिठू आका अजून नात्रेस ना लगीन करा शिवाय जावावनी. समजनी? हा, देखी रे नु तुमना चाया. मग आव त्यासले तशी वय नाहीये. जे राय ना तेच सांगतस म्हणा लेकरे. अशी खोटी तारीफ करा त्यासले कोणला पटणार नाही. हा, नाही सवाद द्या ते नाही सांगतीन ना. <laughs> काही इथला चरका लागरा ना होई तुमले. हा, मना मोठा नाही दाखला तरी डुप्लिकेट शे बो मनी माय खाई जाव त्याले. हा, पण मना मोठा नाहीच. नाही, तुमना आंडोरसले आवडस ना अक्का, मग रोज रांधत जावा. आम्ही वरना धंदा जे सांगशात ते करी येत जासू. आंडोरच नाही कोणी काय तिथला बी भाऊ शे का? <laughs> का वा? बिगर लाजनी तुम्ही उजे बोलायला लागी चालली बरं. हा, मग रोज रांधायला घुसत जा आणि तुम्ही काय करशात व? हा, तुमले काय आडे आहे का गावाला आणेल शे का? वा वा. मग ऊ रांध्या बामन बनी आणि तुम्ही आयता खायच्यात नवरीच निघत. लाज नाही वाटत अजून सांगताना. ती ला सोडणी लाय ते सोडणी लाय तुम्ही बी वा.
जाऊ द्या अक्का, मजाक कराय नाही होतीन त्या.
हा, अशी मजाक राहते का रे डंगरा तू बी? मग दकस का तू कसे चावई ती त्या ती?
बंद कर पिऊ, बंद कर ते तू बी.
बारे ते पिऊनी बंद करा रे बो. पिऊ मा वरकट होई जायल शे, अशी कशी वरकट शे ती. हा, आणि ती बंद करी का बरं? आई मोठी जरा की बरी होती, आई बी तिने संग सोबत मा तशी वई चालनी. अशा येरा येर ना लोबने, अशा येरा येरने जाक जाकतीस त्या जाकनीस निघत. ते काय सांगू? जाय बा. हा, मला मिरच्या जातीन बिगडी नाही ते पीठ राहू दिसून मीठ टाक दिसू. जाई काम मा सत्यानाश वई तीच ना ते त्याची इच्छा शे. हा, पण मी हो नाही द्या रे बो. अशा मिरच्या करतो ना, हिचा तोंड माराय जाई. एक एकच चापडू दिसू इसले. नका माय अक्का, अशा नका करा. आमले काय माहिती का तुमना हात ना कितला सवाद देत ते. हा, का हो पिऊ? माय हो, तुमना हात ना कावान कोणी तरशी गई तो अक्का आमे. मग अशी वई राहना माय हो, कधी खिचडी वई आणि कधी पीठ भरी मिरच्या खावाला भेटते. पण कशी आहे माणसेच ना हो, अशा बायाचा नंबर लागावनी ना मग शे का नाही करावं का? जाऊ द्या. हा, इस्टाप कर दिलं हो माय बिचारी अक्काला आपण. हा, मग फुलावा ना, अजून फुलावा. चाल बी, चाल दादा, पीठ भरी मिरच्या ठेवू द्या आको गायनी मा. आको शिजतीन नी त्या होती नी मा आको तयार नी मा जेवणी होती. हा, मन बावले भूक लाग गई, एक ते काम ना माणूस शे. तुमले काय कधी बी उठकाय उभं कर देती तुम्ही. तुमले काय टाइम लागत का दादा मग?